करडखेल पाटीजवळ ट्रक दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. उदगीर तालुक्यातील करडखेल पाटीजवळ ट्रक व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 21 सप्टेंबर रोजी 12 वाजेच्या सुमारास उदगीर लातूर रोडवर करडखेल पाटीजवळ ट्रक क्रमांक AP 39 UN 3659 व दुचाकी क्रमांक MH 24 AZ 7254 या वाहनांचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील महादू शंकर जाधव, वय 38 वर्ष, राहणार कुमठा, तालुका उदगीर हे जागीच ठार झाले. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच ग्रामीण पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला व सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाने.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.